ज्ञानेश्वर खंडू जाऊ तर पुरीचे दात पडले म्हणून त्याच्या के केस पेपरवर एक्सरा काढायसाठी आलतो.
या सरकारी होते तुम्ही
तर इथं चार नंबरला आलतो, तिथं त्यांनी केस पेपर फाडला, त्यांचं नाव नाही माहिती मला.
कोणत्या डॉक्टरकडे आले होते? का बरं केस पेपर का
ते मला म्हटले उद्या ये, म्हणलो उद्या नाही, म्हणलं पुरीचा अर्जंट आहे. ते मागून म्हणले तू तंबाखूच खाऊन आला, तंबाखू खा तंबाखू खाली तो तंबाखू खाली म्हणलं, म्हणून त्यांनी जरा केस पेपर फाडून टाकला.
केस पेपरच फाडला का?
हा केस पेपर फाडला,
नंतर मग तुम्ही काय केलं पुढं?
काहीच नाही केलं. मग पोलीस स्टेशन गेलो, मग यांना यांना फोन केला.
त्यांनी तंबाखू खाल्ली होती म्हणूनच पडलं.
हे तंबाखू खाऊन आल्यामुळे केस पेपर फाडला असं तुमच्या इथे नियम आहे का?
नियम नाही आहे, नाही काही.
जी आर वगैरे आहे का? दादागिरीत तुम्ही बोलता, त्यांनी आल्या आल्या सांगितलं दादागिरीत तुम्ही बोलता लोकां पेशंटवर.
अहो नाही, तेच बोलतात हो. कोण बोलले दादागिरी?
त्या यांनी सांगितलं दादागिरी केली तुम्ही. काय म्हटलं तुम्हाला ते?
नाही नाही, दादागिरी बिलकुल केली नाही.
काय बोलले?
ते बोलले जा पड, नाही भेटणार,
अरे बापरे, दादागिरी नाही बिलकुल केली सर.
मग केस पेपर फाडला याचा अर्थ काय झाला सांगा.
जा कुठे जायचे म्हणले जा.
हे बोलले का तुम्ही जा कुठं जायचं ते? मग काय बोलले तुम्ही केस पेपर फाडले
नाही नाही, मी बोललो नाही. मी फक्त एवढं बोललो, तुम्ही तंबाखू खाऊन का आले, एवढंच बोललो.
म्हणून केस पेपर फाडला.
हा,
आता तो केस पेपर त्यांनी काढला, तुम्ही फाडला, आता काय करायचं सांगा. तंबाखू खाऊन आल्यानंतर तुम्ही ते तरी कंप्लेंट करा ना पोलीस स्टेशनला. पोलीस त्यांचं काम करतील, प्रशासन काम करेल. तुम्ही इथं काय म्हणणार?
मी काउन्सिलर काउन्सिलर
हा काउन्सिलर, काउन्सिलरचं काम आहे का एवढं आरोग्यातली वागायचं?
सर, मी ॲरोगंटली वागलोच नाही.
काय त्यांचं काउन्सिलिंग काय केलं तुम्ही?
ऐक, मी ॲरोगंटली काहीच बोललो.
काउन्सिलिंग काय केलं ते सांगा ना मला.
तुम्ही तंबाखू खाऊन नका येऊ, मी एवढंच बोललेलो आहे त्यांना.
एवढंच बोललो ना. केस पेपर का फाडला?
हा, बाकी काहीच नाही. ती चुकी झाली माझी.
तुम्ही लेखी देणार चुकी झाली,
हो, लेख देतो, लगेच देतो.
माफी मागायची पहिले त्यांची.
आणि दंड आपल्याला
दंड करा ना तुम्ही. ते तंबाखू खाऊन आले त्यांच्या दंड करा ना. मग केस पेपर फाडायचा अधिकार कोणी दिला त्यांना?
मी माफी मागतो.
शिवसेनेचा झटका तर बघायचा का तुम्हाला?
नाही,
सांगा काय झालं, या माफी मागा त्यांची, सांगा, बोला त्यांना काय.
हे बघा, माझ्याकडनं जी चुकी झाली यापुढे तुमचे काही करणार नाही.
मी बाकी लोक मी
ऐका ते काय म्हणा सांगा. तुमचं नाव काय सांगा पूर्ण पहिलं.
माझ्याकडनं जी चुकी झाली, माझं नाव योगेश रवींद्र वाडेकर, मी मी जळगावचा आहे, समुपदेशक म्हणून इथं कार्यरत आहे.
गाव कोणतं तुमचं? हा,
माझ्याकडनं जी चुकी झाली इथून पुढे कधी होणार नाही, मला माफ करा. सॉरी.
ते पैसे भरा, त्यांचा केस पेपर काढून द्या आता पहिला.
बरं, काढला काढलाय काढला.
कोणी काढला? असं चुकीचं काम करू नका तुम्ही.
सर, विषय असा
आपण काउन्सिलर आहात ना, काउन्सिलरचं काम काय?
काउन्सिलिंग करणं नक्कीच आहे.
हे काउन्सिलिंग झालं का केस पेपर फाडणं?
सर ते आले, खूप मोठ्यानं ॲरोगंट बोलत होते, बाकी काहीच विषय झाला नाही.
अरे मुलीचे दात पडलेत त्यांच्या, तुम्हाला विनवणी विनवणी करतात,
मी काय ऐका ना, ऐका ऐका ऐका, विनवणी करतायत मान्य आहे मला. मी त्यांना काय सांगितलं, म्हटलं हे बघा लहान मुलांचे जे डॉक्टर आहेत ना तुम्ही त्यांच्याकडे जावा. मी त्यांना बोललो, म्हटलं लहान मुलं नाही नाही तुम्ही लिहून द्या, तुम्ही लिहून द्या. आता तुम्ही सांगा, जर ऐका ना, जर दात पडलेले आहेत लहान बाळांचे डॉक्टर ते लिहून देतील,
आपल्याकडे उपचार होत नाहीत का त्यांचे?
उपचार होतात हो, पण मग लहान
मग तुम्ही का तिकडे लहान मुलांच्या बाळाकडे जायला सांगितलं?
एक्सरे काढा, एक्सरे ते लिहून देते ना, लहान बाळांचे होतं ना ते, म्हणून मग एक्सरे निघतात सर.
आपल्याकडे एक्सरे निघत नाही का? मग मग लहान मुलांच्या बाळाकडे तुमचं काय टाईप आहे का? कमिशन मिळतं तुम्हाला तिकडनं?
सर तसं नाही हो, आपल्या इथले लहान बाळांकडे आपले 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 इथले जे लहान बाळ डॉक्टर आहेत ना, लहान बाळांचे डॉक्टर त्यांच्याकडे.
मग असं सांगा ना तुम्ही आपल्या इकडे. हे लोक अशिक्षित आहेत, बरोबर? त्यांना समजत नाही. तुम्ही काउन्सिलर आहात, त्यांना जर एखादं कळत नसेल आरोप, तुम्ही असं आरोपीसारखं त्यांच्यावर वागू नका. लक्षात आलं का? तुम्ही काउन्सिलर आहात, ते आले, त्यांची अडचण काय तुम्ही समजून स्वतः तुम्ही गेले पाहिजे किंवा एखाद्या माणसाला पाठवलं पाहिजे. लहान मुलाचा डॉक्टर अमुक अमुक ठिकाणी बसलाय, त्यांची मानसिकता लक्षात घ्या ना. त्याच्या ठिकाणी तुमची जर मुलगी असते, तिचे दात पडले असते, तुम्ही काय केलं असतं? अशा पद्धतीने वागू नका, चालणार नाही. ही तुम्हाला फर्स्ट आणि शेवटची वॉर्निंग. तुमचे कोणी प्रशासनात साहेब तुम्ही समजून सांगा, अधीक्षकांना पण समजून सांगा, अशा प्रकारची दादागिरी इथं चालणार नाही. नाहीतर शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीने धक्का देईल. तुम्हाला माहित नसेल, मी सांगतो, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याच्या अंगावर मी जीवन साप सोडला होता, लक्षात घ्या. सगळं मला माहिती आहे. आरोग्य समितीवर काम केले पाच वर्ष मी जिल्हा परिषदेमध्ये. अशा प्रकारे वागू नका तुम्ही.
नाही नाही सर, मी नाही नाही प्लीज नका करू प्लीज,
तर तुमचे करू तक्रार वरिष्ठांकडे तिकडं, ही पद्धत नाही. लक्षात आलं?
सॉरी.
परत तुमच्याकडून अशा चुकीची अपेक्षा नाही.
नाही
डॉक्टर साहेब तुम्ही पण सगळ्यांना सक्त सूचना द्या. तिथे एवढे लोक येतात सगळं, आणि अशा पद्धतीनं जर करत असेल तर योग्य नाही.
चालेल,
ठीक आहे.
सॉरी सर, सॉरी काका, माझ्याकडनं काही चुकी असेल तर तुम्ही तंबाखू म्हणत होता, तुम्ही तंबाखू खाल्ली होती एवढंच सर.
काय झालं, ते आपले विजय सर आहेत ना लहान मुलांचे डॉक्टर, ते पण होते तिथे.
आतमध्ये
तर म्हटलं मी ऐका ना, ते कसं आता
सर आतमध्ये.
त्यांच्या तंबाखू खाण्याचं मी समर्थन करीत नाही.
नाही नाही ऐका ना, नाही नाही ओके, येस, येस, बस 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 बस, येस, ठीक आहे.
तुम्ही केस पेपर का फाडला एवढंच आमचं म्हणणं आहे. केस पेपर का फाडला एवढंच आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, याच्या पुढे असं काहीच नाही.
ठीक आहे.
ओके.